स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. संपूर्ण माहिती बघण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर जास्त तुमचा वेळ मी घेत नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती येतो, संपूर्ण माहिती समजून सांगतो. तर अपडेट अशी मित्रांनो बघा, तलाठी भरती परीक्षेमध्ये यशस्वी उमेदवारांकडून कागदपत्रांची मित्रांनो पडताळणी तसेच प्राधान्यक्रम भरून घेतल्यानंतर नियुक्तीसाठी मित्रांनो मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी मिळणे अपेक्षित होते. म्हणजेच काय तर मित्रांनो, जे यशस्वी उमेदवार होते तलाठी भरतीमधील त्या उमेदवारांचे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्लसमध्ये मित्रांनो त्यांच्याकडून प्राधान्यक्रमसुद्धा ठिकाणी भरून घेतलेला आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालेली आहे. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाची मित्रांनो परवानगी मिळण्या ठिकाणी अपेक्षित होते. पण आता मित्रांनो ही जी काही परवानगी आहे ही परवानगी मित्रांनो आता आचारसंहिता संपल्यानंतरच ठिकाणी मिळणार आहे असं स्पष्ट झालेलं आहे. कारण मित्रांनो आता ठिकाणी आता निवडणुका होणार आहेत, आचारसंहिता लागलेलं आहे, त्यामुळे मित्रांनो आता ही जो परवानगी आहे तर ही परवानगी मित्रांनो आता आचारसंहिता संपल्यानंतरच मिळणार आहे असं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. म्हणजेच काय तर तलाठी भरती पुन्हा एकदा लांबलेली आहे. तलाठी भरतीसाठी मित्रांनो तब्बल एक वर्षाचा कालावधी लागणार असल्याने उमेदवार मित्रांनो हवालदिल या ठिकाणी झालेले आहे. दरम्यान ह्या नव्याने नियुक्त होऊ घातलेल्या तलाठ्यांची निवडणूक प्रक्रियेसाठी मदत घेता येईल ही शक्यताही मित्रांनो आता मावळलेली आहे. यामुळे तलाठी परीक्षा दिलेले अनेक विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर ही जी आता तुमची निवडणूक होणार आहे ह्या निवडणूकसाठी मित्रांनो तलाठ्यांची मदत घेतली जाईल अशी मित्रांनो की आशा होती, पण ती सुद्धा मित्रांनो आता शक्यता मावळलेली आहे. कारण मित्रांनो ह्या विद्यार्थ्यांना जॉईनिंगच मिळणार नाही आहे, त्यांच्या ठिकाणी संपूर्ण ट्रेनिंग होणार नाही आहे, तर ह्या विद्यार्थ्यांना मित्रांनो तलाठी म्हणून रुजू होता येणार नाही आहे आणि यांची मित्रांनो मदत घेतली जाणार नाही आहे. कारण मित्रांनो यांना अजून या ठिकाणी जॉईनिंगच मिळाली नाही, पूर्ण ठिकाणी प्रक्रिया झाली नाही आहे, तर विद्यार्थ्यांनो यांची मदत कशी घेतली जाणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे मित्रांनो आता यामुळे तलाठी परीक्षा दिलेले अनेक जे विद्यार्थी त्या ठिकाणी प्रतीक्षेमध्ये आहेत. आता विद्यार्थ्यांनो आचारसंहिता संपल्याच्या नंतरच विद्यार्थ्यांना ठिकाणी मित्रांनो परवानगी मिळेल आणि परवानगी मिळाल्याच्या नंतर मित्रांनो विद्यार्थ्यांना ठिकाणी जॉईनिंग मिळेल अशा ठिकाणी शक्यता निर्माण झाली आहे. तर ही अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती, छोटीशी अपडेट होती पण महत्त्वाची होती. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.